आपण सध्या आता जे आहे ते वैभववाडी तालुक्यामध्ये आपली फ्युचर ग्रीन कंपनीची जी टीम आलेली आहे ती सध्या प्लॉटचं व्हिजिट करायला चालू आहे. तर याच्यामधून आता आपले जे शेतकरी आहेत, सर नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं सर तुमचं?
श्री प्रदीप गोविंद मोरे, मुक्काम पोस्ट करूळ, दिंडवणेवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
आता ही जी आपली जी टेक्नॉलॉजी आहे फ्युचर ग्रीनची, ही तुम्ही कुठल्या पिकासाठी सर वापरली?
ही आता भात पिकासाठी वापरलेली आहे.
आता ह्या भात, हे आता सध्या जे भात आहे ह्याच्यामध्येच वापरलेलं आहे ना?
हा, हे समोर दिसतंय.
ह्याच्यामध्ये किती फवारण्या तुमच्या झालीत?
हे फक्त एक ग्रो अप आणि ब्लूमटेक हे मिक्स करून एकच फवारणी दिलेली आहे.
हां हां, म्हणजे ग्रोप आणि ब्लूमटेक हे दोन्ही थोडं थोडं मिक्स करून तुम्ही एक 50 ml पंपाला मिक्स करून एकच फवारणी दिलेली आहे.
हा, एकच फवारणी दिली.
तुम्हाला ह्या एका फवारणीमध्ये काय रिझल्ट वाटतोय?
दरवर्षीपेक्षा भाताची उंची ह्या आता ज्या हा प्लॉटमध्ये दरवर्षी एक 1.5 फुटाचाच भात असायचा, आता 3 फुटाच्या लेवलला भात आहे. पानाची साईज पण चांगली आलेली आहे.
जरा दाखवताय पानाची साईज जरा कशी आहे?
हे बघा,
म्हणजे खूप छान साईज पण पानाची साईज चांगली आलेली आहे.
आणि एक लेवलला आहे भात.
हे आता पोसवतोय.
आत्ताच कुठं पोटरीला आहे व्यवस्थित, अजून ती ह्याच्यातून बाहेर पडलेलं नाही आहे पूर्णपणे.
हां, म्हणजे आता आपले म्हणजे सगळीकडं प्लॉट हा एकसारखा तुम्हाला जाणवतोय, बरोबर आहे ना?
होय,
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सजेशन देऊ शकताय की आपल्या ह्या टेक्नॉलॉजीचा काय सजेशन देऊ शकताय तुम्ही?
बाकीच्या सर्व शेतकऱ्यांना माझं सांगणं एकच आहे की आपण ह्या फ्युचर ग्रीन टेक्नॉलॉजीचा, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून रासायनिक शेतीपासून लांब या आणि ह्या फ्युचर ऑर्गॅनिक शेतीकडे वळा. त्याच्यातून रिझल्ट येणारे रिझल्ट हे सर्वात चांगले रिझल्ट आहेत. परत तुमची शेती नुकसानीत जाऊ शकत नाही, एवढी ह्या कंपनीची गॅरंटी आहे, टेक्नॉलॉजीची गॅरंटी आहे. मी हे करतोय हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे आणि ही फ्युचर ग्रीन टेक्नॉलॉजी कंपनी ही पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. त्यामुळेच आपल्या शरीराला किंवा कशालाही त्रास नाही.
तुम्हाला ह्याचं नियोजन कुणी सांगितलं?
आपले दिंडवणेवाडीतले श्री सर धनंजय पडवळ सर यांनी याबद्दल मला मार्गदर्शन दिलं.
आणि कंपनीच्या
या कंपनी आणि future green technology company Dasharath Gurav sir आले होते, त्यांनी आम्हाला ह्या टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन या पद्धतीनं फवारणी घ्या असं मार्गदर्शन देऊन हे आम्ही सध्या त्याचा वापर करतो आहे.
आता आपण बघूया, हे धनंजय पडवळ सर आहेत, हे गेली ते 2 वर्षे आपल्या कंपनीमध्ये इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन देत आहेत. तर सर, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
आम्ही हेच सांगू इच्छितो की जी काय आपण पिकं घेतो, जी काय पारंपरिक असू नये, तुमचं भात पीक असू नये, ऊस पीक असू नये, नाचणी पीक असू नये, तर ही फ्युचर ग्रीन कंपनीची टेक्नॉलॉजी भात पिकासाठी तर एकमेव उत्तम उदाहरण आहे. हे आपण सगळीकडेच बघतो. आता भाताची उंची, फुटवा, त्याच्याबरोबर एक लेवल म्हणजे मळ्यात आल्यानंतर जित्राप जे एक लेवलचं दिसतं ते बघूनच समाधान वाटतं. आणि त्याच्यामुळे या जास्तीत जास्त लोकांनी ही कंपनीची ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी वापरावी.
हेच सांगणं आहे लोकांना.
Thank you sir.
Okay.
Thank you sir.
Thank you. नमस्कार.